लेखक संपत मोरे लिखित ही कथा. सकाळी दहा वाजले की आम्ही गावातील बस अड्ड्यावर जमायचो. इस्लामपूर म्हसवड गाडी बरोबर टायमिंगला साडेदहा वाजता यायची. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, गाडी राईट टाईम म्हणजे राईट टाईम. या गाडीचे वाहक संजय चव्हाण गमतीने म्हणायचं, तुमच्या गावात गाडी आली की कामाला जाणाऱ्या माणसांनी खुरपी हुडकायला सुरुवात करायची आणि पुन्हा माघारी आली की सुट्टी करायच्या नादाला लागायचं. एवढं या गाडीचं परफेक्ट टायमिंग. साडेदहा वाजायच्या दिशेनं घड्याळ सरकायचं तसं आमचं लक्ष रस्त्याकडं. माळावरचा धुरळा उडाला की गाडी आली समजायचं. मग हळूहळू गाडी थांबली की आत जायचं. जागा मिळेल तिथं बसून घ्यायचं, नाही मिळाली तरी उभा राहायचं. साधारण दोन हजार एकची गोष्ट सांगतोय. तेव्हा टेप रेकॉर्डरला खूप किंमत आणि या गाडीत तेव्हा टेप रेकॉर्डर बसवला होता, त्याचं आम्हाला कौतुक होतं. इस्लामपूर ते म्हसवड साधारण एकशे दहा किलोमीटर प्रवास. एवढा प्रवास करताना कंटाळा यायचा, म्हणून वाहक संजय चव्हाण यांनी खात्याची परवानगी काढून एक टेप रेकॉर्डर गाडीत बसवला. गाडी सजवली, कोणी फोटो दिले, कोणी रंग दिला, कोणी चांगली कॅसेट दिली. त्यामुळं या गाडीचा रुबाब काही और होता. गाडी आपल्याच नादात रोडवर पळायची, लक्ष वेधून घ्यायची. आम्ही रोजचे प्रवासी. कधी मागे उभा राहायला जर जागा मिळाली नाही तर चालक जहांगीर मोमीन हे पुढं त्यांच्या केबिनमध्ये प्रवाशांना बसवून घ्यायचं. जहांगीर मोमीन आणि वाहक संजय चव्हाण यांची फिक्स ड्युटी या गाडीवर होती. संजय चव्हाण हे पुणे बंगलोर हायवेवर असलेल्या पेठगावचे, जहांगीर हे इस्लामपूरचे. या दोघांनी जवळपास सतरा ते अठरा वर्ष या गाडीची ड्युटी केली. गावोगावी या दोघांच्या ओळखी झालेल्या. बोरगाव, ताकारी, देवराष्ट्र, रामापूर, भाळवणी, विटा, मायणी, ढाकणी, कुक्कुडवाड हा या गाडीचा मार्ग. प्रवास साधारण जायचा तीन तासाचा आणि यायचा तीन तासाचा. या काळात संजय चव्हाण आणि जहांगीर मोमीन यांच्या या भागातील गावागावात ओळखी वाढल्या. या गाडीची माहिती घराघरात गेली, गावागावात गेली. म्हसवड गाडीने आलो हीच एक सांगण्याची गोष्ट झाली होती. मी तर अनेकदा या गाडीतून काहीही काम नसताना म्हसवडपर्यंत गेलेलो. गावाच्या अड्ड्यावर गाडी आली की एक म्हातारा माणूस वाहकाच्या जवळ यायचा. हातातील पिशवी त्याला देत म्हणायचा, म्हस व्याले खरवसन्या कशाला आबा, तसं कसं, असं म्हणून आबा चालते झाले. पुढच्या गावात गाडी आली. एक तरुण पोरग्यानं दोन पत्रिका दिल्या. भाऊ, मोठ्या भावाचं लग्न आहे, त्यांनाही पत्रिका द्या, असं म्हणत त्याने ड्रायव्हरच्या दिशेने बोट केलं.
एकदा विट्यावरून येत होतो. म्हसवड इस्लामपूर गाडीनं. गाडी भाळवणीच्या पुढं आली. दोन चार लोक रस्त्यावर येऊन थांबले. गाडी थांबली. एकजण पुढं येऊन म्हणाला, जहांगीर भाई प्रसाद घेऊन जावा, उतरा खाली, नको गाडी थांबवायला. नाही नाही, आम्ही सकाळपासून प्लॅन आखलाय. मग ड्रायव्हर जहांगीर यांनी गाडी थांबवली. सगळ्या प्रवाशांना लोकांनी खाली उतरले आणि प्रत्येकाला खीर खाऊ घातली. जेवण झाल्यावर ती माणसं म्हणाली, तुम्ही दोघांनी खाल्लं, आता आम्हाला बरं वाटलं बघा. हा प्रेम जिव्हाळा बघायला मिळत होता. इस्लामपूरला तेव्हा वीस रुपयात कावीळच्या गुणकारी औषध मिळत होतं. अवघ्या वीस रुपयात. म्हसवड इस्लामपूर रोडवरील कोणत्याही गावातील माणसाने वीस रुपये आणि नावाची चिठ्ठी दिली की उद्या सकाळ संजय भाऊ आणि जहांगीर भाई औषध घेऊन यायचे. अगदी आडबाजूच्या गावचेही लोक वीस रुपये आणि चिठ्ठी घेऊन बसस्थानकावर थांबायचं. कसलीही ओळख नसलेल्या शेकडो लोकांना या चालक आणि वाहकांनी औषध आणून दिलंय. म्हसवडच्या पुढं अगदी पिलीव माळशिरसला सुद्धा हे औषध पोहोचलं. निव्वळ सेवा. सरकारने या दोघांना गाडी चालवायचे काम नेमून दिलेलं आहे, पण ते काम करत या दोघांचीही लोकसेवा सुरू होती. अफाट जनसंपर्क झालेला. एखाद्या मोठ्या नेत्याला जे वलय मिळावे तसे वलय या वाहक आणि चालकाला मिळाले होते. गावोगावी जत्रा, घरगुती कार्यक्रम यांच्याशिवाय होत नव्हती. जहांगीर भाई आणि संजू भाऊ हे साधारण तीस पस्तीस खेड्यात प्रसिद्ध झालेले. गाडीतलं वातावरण आजही आठवतंय. गाडीत गाडी सुरू असायची. गर्दी कितीही असो पण कंटाळा यायचा नाही. या गाडीत अनेक गोष्टी घडल्या. अगदी काही प्रेमकथा जुळल्या, काहींचे लग्न झाले तर काहींचे झाले नाहीत. पण या गाडीने अशा अनेक गोष्टी घडवल्या. आज एस टीत बसलेल्या प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे, त्यामुळे त्या गाडीतील अप्रूप लक्षात येणार नाही. पण जेव्हा टेप रेकॉर्डर ही गोष्ट सहज साध्य नव्हती तेव्हाची ही गोष्ट आहे. म्हसवड गाडी तशीच सुरू राहिली. आमचं कॉलेज संपलं. आमच्या जागी नवी पोरं आली. त्यांच्याशीही संजू भाऊ आणि भैया यांची तशीच दोस्ती राहिली. माणसं यायची आणि गाडीत बसून जायची. पुढं पुढं या आगळ्या वेगळ्या गाडीची चर्चा कोल्हापूर विभागात झाली. अनेक गावात चालक आणि वाहकाचे सत्कार झाले. चालक आणि वाहकाने आपल्या सेवेच्या जीवावर सगळ्या मुलखात लोकप्रियता मिळवली होती. खात्यातील अधिकारी लोकांना अजून ही गोष्ट कळली नव्हती. पण एकदा पेपरात या गाडीची बातमी आली. छापून आलेलं खरं की काय बघायला एका अधिकाऱ्याने गाडीतून प्रवास केला आणि आपल्या चालक आणि वाच वाहकाचा वाचकाचा वट बघून तोही गहिवरून गेला. आमचा गाडीशी संपर्क कमी झाला. पण जेव्हा ही बया गाडी रस्त्यावर दिसायची तेव्हा जुन्या गा आठवणी जाग्या व्हायच्या.
गाडी म्हसवडकडून मायणीला यायला लागले. दूर कुठंतरी माळावर एक म्हातारी हातात पिशवी घेऊन गाडीच्या दिशेनं पळत येते. ते बघून वाहक बेल मारतो. चालक गाडी थांबवतो. हळूहळू म्हातारी येते, हुस्स करत गाडीत येते आणि मग गाडी मार्गस्थ होते. असे अनेक प्रसंग या गाडीच्या बाबतीत घडले आहेत. म्हसवड इस्लामपूर गाडी, तिथं विश्व केवढं. त्याचे चालक आणि वाहक हे दोन सरकारी नोकर, पण सलग अठरा वर्ष या गाडीचा एक काळ होता. एका एस टीने अनेक माणसं जोडली, मित्र झाले, पै पाहुणे झाले. आज गाडीचे चालक सेवानिवृत्त झाले आहेत. वाहक संजू भाऊ सेवेत आहेत. अलीकडच्या काळात ते या गाडीच्या ड्युटीवर नसायचे, पण त्या काळात त्यांनी जोडलेली माणसं एकमेकांच्या संपर्कात आहेत, एकमेकांना सुखदुःख कळवतात. हे सगळं या मार्गावर घडत असताना त्याची कल्पना महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या मुंबईतील वरिष्ठांना माहिती आहे का की अशी गाडी आणि असे वाहक चालक आपल्या महामंडळात काम करत आहेत, ज्यांनी अफाट माणसं जोडली आणि टिकवली. सेवेत असलेला वाहक संजय चव्हाण यांना फोन केला. त्या आठवणी सांगताना ते गहिवरून गेले. म्हणाले, आम्हाला म्हसवड इस्लामपूर गाडीने तुमच्यासारखे लाख मोलाचे दोस्त दिले. आम्ही माणसांची संपत्ती कमावली जी कधीही संपणार नाही. आता गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. एका एस टीने आमच्या मुलखाचं भावविश्व व्यापलेले आहे, कधीही न विसरता येणारे. लेखक संपत लक्ष्मण मोरे, मुलुख माती.